आपण ऐकत आहात अध्यायम या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला Subscribe करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये अध्यायम भाग 83. बोला ना, अक्षयाने हलक्या आवाजात विचारलं. तिच्या स्वरात अस्वस्थता आणि नजरेत कसलीशी भीती होती. अर्जुन काही क्षण तिच्याकडे फक्त पाहत राहिला, जणू तिच्या डोळ्यांत गुंतून गेला होता. त्याला काय बोलावं हे त्यालाच उमजत नव्हतं, कारण तिला केवळ पाहण्याची ओढ त्याला इथवर घेऊन आली होती. ठीक आहेस ना? शेवटी कसंबसं त्याच्या तोंडून बाहेर पडलं. त्या स्वरात एक अनोळखी काळजी होती. मी अहो अगदी ठीक आहे, ती किंचित हसली. पण काही महत्वाचं आहे का? तिच्या चेहऱ्यावर हलकीशी शंका आणि गोड उत्सुकता होती. महत्वाचं? त्याच्या ओठांवर हलकंच हसू उमटलं. तो क्षणभर थांबला, मान झुकवली, मग डोळे तिच्यावर रोखून म्हणाला, काही नाही, बस तुला पाहायचं होतं. तो असं म्हणाला ते पाहून अक्षयाच्या गालावरची हलकीशी गुलाबी छटा पसरली होती की बस. आणि आलेलं हसू दाबायचा प्रयत्न करत ती खालीच पाहत राहिली. तिचं हसू आणि चेहऱ्यावर पसरलेलं ब्लश काही केल्या कमी होत नव्हतं. हो, म्हणजे आजचा दिवस इतका सुंदर होता, पण तो पूर्ण वाटत नव्हता. काहीतरी राहिलं होतं तुला पाहिल्याशिवाय, आणि मग मला झोप नसती लागली. त्याचे शब्द जणू अलगद तिच्या मनाला स्पर्शून गेले. अक्षया तोंडावर हात ठेवून पुन्हा हसली. ती भावना लपवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या डोळ्यात उमटलेली चमक लपली नव्हती. गुड नाईट, बोलू उद्या, ती म्हणाली. तिच्या आवाजात एक नाजूक थरथर होती. गुड नाईट अक्षू, अर्जुन हळूवार म्हणाला आणि तेव्हाही तिचं हृदय जोराने धडधडलं. त्यातूनही त्याच्याकडे एक चोरटा कटाक्ष टाकून ती आत जायला वळली. तोही मागं वळला. पावलं मंदपणे पुढं पडत होती, पण त्याचं हृदय मात्र आनंदाने भरून गेलं होतं. 2 दिवसांची सुट्टी पडलेली ऑफिसला, त्यात आज पूजा होती. सकाळी पूजेची तयारी आणि दुपारी जेवण यामध्ये बराच वेळ खर्ची झालेला.
तरीही अर्थात अर्जुनच्या ऑफिसचे कॉल सतत चालू होते. उद्यापासून लगेचच ऑफिसलाही जायचं ठरवत होता तो. आता लग्नासाठी म्हणून हजर असलेले थोडेफार लोकही आज माघारी परतले. दुर्वाचा नवरा पूजा होताच निघून गेलेला आणि दुर्वाही आता सायंकाळी निघत होती. अर्जुन, अक्षया, निघते हा मी, दोघंही खुश राहा. हो, येत जा अधूनमधून दुर्वा, अक्षया म्हणाली. हो ग, नक्की येईन, आता तर येईनच. आणि अर्जुन, आता खुश आहेस ना? हो, तो अक्षयाकडे पाहत म्हणाला. चला, माझं एक काम झालं. आता अक्षया, सांभाळ हा तुझ्या नवऱ्याला, म्हणजे आता माझी जबाबदारी संपली. सो अर्जुन, आता जे काही डोकं खायचं असेल ते तुझ्या बायकोचं खायचं काय? ती असं म्हणाली तसं तिघही हसले. चला काका, येते हा, म्हणत दुर्वा अक्षयाच्या बाबांच्या पाया पडली आणि घराबाहेर पडली. तिला सोडून काहीच वेळात सगळे आत आले आणि अर्जुन अक्षयाला म्हणाला, अक्षया प्लीज एक कॉफी देशील का बनवून? हो, मलाही हवी आहे अक्षू, बाबा त्याच्या सुरात सूर मिसळून म्हणाले. ओके, आणते, म्हणत ती किचनकडे वळली. बाबा, मी वर आहे, थोडं कामाचं पाहतो, कारण सगळा दिवस असाच गेलाय, थोडं काम करायला तर हवं. ठीक आहे ठीक आहे, तुझा, बाबा म्हणाले. बाबा, तुम्हाला बोर होत असेल ना तर TV पहा, थांबा मी लगेचच लावून देतो. अरे असू दे, मी कॉफी पिऊन येईन बाहेर पाय मोकळे करून, ते म्हणत होते. पण त्यांचं न ऐकताच, लावतो हो, I know तुम्हालाही बोर होत असेल, त्यात तुमचे मित्र शहा काकाही गेले ना घरी, मग तर होतच असणार बोर, म्हणत त्याने त्यांना TV लावून दिला आणि तो लागलीच वर त्याच्या बेडरूममध्ये निघून गेला. सायंकाळची वेळ होती. आता घरात शांतता होती. टीव्हीचा आवाज येत होता फक्त. अक्षया स्वयंपाकघरात कॉफी बनवत होती. ती बनताच हॉलमध्ये आली. बाबा, ही घ्या तुमची कॉफी. आणि अर्जुन कुठे आहेत? अगं तो बेडरूममध्ये आहे, काम करतो म्हणाला. ओ बर, मी आलेच हा त्यांना कॉफी देऊन. हो, बाबा म्हणाले आणि TV पाहण्यात हरवले. अक्षया वर आली, पाहते तर अर्जुन बेडवर बसलेला, गंभीरपणे लॅपटॉप उघडून कामात गढून गेलेला. त्याच्या चेहऱ्यावरचा ताण स्पष्ट दिसत होता. अर्जुन, तुम्ही कामही सुरू केलं? अक्षयाचा आवाज ऐकून अर्जुनने थोड्या वेळासाठी वर तिच्याकडे पाहिलं. ती कॉफीचा कप घेऊन त्याच्या समोर येत होती. चेहऱ्यावर हलकीशी काळजी आणि मंदहास्य होतं. काय करणार, उद्यापासून ऑफिस सुरू आहे, अनेक गोष्टी थांबल्या आहेत, कराव्या तर लागतील अक्षया, अर्जुनने थकलेल्या आवाजात उत्तर दिलं. आणि सुट्टीचं काय? 2 दिवसाचीच होती ना, मग आराम कधी करणार? तिनं कप त्याच्या हातात दिला. सुट्टी त्याने कप घेत तिच्याकडे एक गोड कटाक्ष टाकत म्हणाला, माझ्यासाठी सुट्टी नसते अक्षया, माझं कामच माझी सुट्टी आहे. कळेल तुला हळूहळू. ती तिथेच त्याच्या बाजूला बसली आणि त्याच्याकडे थोडा वेळ बघत राहिली. ओ, असं आहे का? मग काय मग? मग अवघड आहे, ती ओठांचा चंबू करत म्हणाली. काय झालं? I know तुला असं वाटत असेल की मी आजचा दिवस काम नाही करायला हवं, पण तुला माहिती आहे ना किती गोष्टी आहेत डोक्यात. तो आताही काम करता करताच बोलत होता. अर्जुन, काम महत्वाचं आहेच, I know, पण थोडं स्वतःकडेही लक्ष द्यायला हवं. कधीतरी शांत बसून कॉफी पिणंही महत्वाचं आहे, नाही का? तिच्या या बोलण्याने तो काही क्षण तिला पाहत राहिला. तिच्या आवाजात एक सहज साधेपणा आणि काळजी होती, ज्याने त्याच्या मनाला एक क्षणात शांतता दिली. त्याने लॅपटॉप बंद केला, फोन बाजूला ठेवला आणि तिच्याकडे बघत म्हणाला, तुझं म्हणणं खरं आहे, कधी कधी शांत राहायला हवं. म्हणत त्याने बाजूचा कप पुन्हा उचलला आणि कॉफीचा सीप तिच्याचकडे पाहत घेतला. ती त्याच्या बदललेल्या मूडने सुखावली आणि गोड हसली. तिच्या डोळ्यात आनंद होता आणि तो तिला पाहतच कॉफीचा आस्वाद घेत होता. बरं, मी आता जाते खाली, म्हणत ती उठली, पण तिच्या हाताला ओढ लागली. त्याने तिचा हात पकडलेला. एक मिनिट अक्षू, थांब ना. आणि मला शांत राहायला सांगून तू कुठं निघालीयस? हो, असं काय करताय? खाली बाबा एकटे आहेत. मी इथं बसले तर कसं दिसेल? बाबा TV पाहत आहेत, मला माहितीये. तू बस ना आता माझ्यासोबत. बस ना ही कॉफी होईपर्यंत, मग मला कामच करावं लागेल, म्हणजे रात्री वेळ मिळेल ना आपल्याला. तो असं म्हणाला तशी ती खाली पाहत राहिली. तो मात्र तिच्या गालावर उमटलेले ते गुलाबी भाव पाहत राहिलेला. तिने मात्र एकदाही नजर वर केली नाही. आणि काय ग, तुझी कॉफी कुठे आहे? तू नाही घेतलीस कॉफी? तो आता विषय बदलत म्हणाला. नाही, माझी इच्छाच नव्हती, तुम्ही घ्या ना. ती गोड हसली. बरं अक्षू, मला एक सांग, म्हणजे रागावणार नसशील तर बोलू? बोला ना. तिनं आता कुठं त्याच्याकडे पाहिलं. बघ हा, म्हणजे आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. अर्थात तू म्हणशील तो मी निवडेल, बट मी जरा कन्फ्यूज आहे. काय आहे, मी पुढच्या आठवड्यात लक्षद्वीपला जायचा प्लॅन करतोय.
ओ वाव, मग म्हणजे बघ, आपली टूर अँड ट्रॅव्हल्सची कंपनी आहे, तर you know ना, माझे क्लायंट सगळीकडे असतात आणि सगळेच क्लायंट बऱ्याचदा यायचं आमंत्रणही देतात. मला जमत नाही ही गोष्ट वेगळी आहे. अर्थात त्यांचा फायदा असतो आणि आपलाही असतो. तर त्याने एकदम त्याची अस्वस्थता लपवत चेहऱ्यावरून हात फिरवला. काय अर्जुन, स्पष्ट बोला ना, असे एवढे आडेवेडे का घेताय? हो बोलतोय मी. हे बघ, म्हणजे तुला सोबत घेऊन हनीमूनला जायचं आहेच मला, पण सोबतच त्या क्लायंटशी टायअप करायलाही मिळेल. पण जर तू हो म्हणत असशील तरच मी तिथं काम करेन. तुला नको असेल तर मग मी बिलकुल काम घेणार नाही. बस फिरायला जाऊ, चालेल? हे असं तुम्ही मला विचारताय का सांगताय? हां अर्जुन? तिच्या चेहऱ्यावर थोडी नाराजी आली. अक्षू, मी विचारत होतो. ऐक तर, मी बस एक बिझनेस माइंडनी बोललो, पण तुला आवडणार नसेल तर सोड ना, मी बोललोच नाही असं समज हवं तर. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की आपण तिकडं जाणार आहोत तर त्यासोबत कामही होईल असंच म्हणायचंय ना? अगं मी विचारत होतो फक्त, तुझा नकार असेल तर आपण सोडून देऊ ना, नको हे सगळं असं. सोड ना अक्षया, तू प्लीज रागावू नकोस. अहो मी रागावत नाहीये. जर बिझनेसच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुमचा विचार पूर्णपणे चुकीचा नाहीये, पण मग तिथे जाऊन तुम्ही फक्त कामच करणार असाल तर मग काय उपयोग? I mean to से, दोन्ही गोष्टींचा समतोल राखता येणार आहे का? बघा म्हणजे तुम्हीच. तू तयार असशील तर करेन ना मी समतोल, पण जाऊ दे, नको असं. पहिल्यांदा आपण कुठेतरी जाणार असे आणि माझंच चुकलं. तो तिच्या चेहऱ्यावरचे भाव वाचण्याचा प्रयत्न करत बोलत होता. तिला वेळ द्यायचा ही तर फर्स्ट प्रायोरिटी ठेवून होता, पण बॅक ऑफ the mind कामसुद्धा होईल ही गोष्ट त्याला त्रास देत होती. पण तिला सांगणार कसा होता? तुम्ही असे पेचात पाडणार आहात का मला? म्हणजे मला वाटत राहील की माझ्यामुळे तुमचं काम राहिलं. ती एकदम गाल फुगवून म्हणाली. ए अक्षू, अगं असं नाही आहे काही, तू प्लीज गैरसमज नको करून घेऊ. मी बस बिझनेसच्या दृष्टिकोनातून विचार करून म्हणालो, बाकी काहीच नाही. ओके ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, मी सोबत आहे, मला काही हरकत नाही आहे. पण जिथे क्वालिटी टाईम हवा तिथं तो असायलाच हवा आणि तो समतोल तुम्ही साधायचा आहे. हा अर्जुन?
एनिवे, मी जाते खाली, मला जेवणाचं पाहावं लागेल, म्हणत ती सरळ खाली निघून गेली. अक्षू, ए अक्षू, तो हाक देत होता पण ती काही थांबलीच नाही. अरे यार, ती हर्ट तर नाही ना झाली? मी पुन्हा तेच केलं का? ओह शिट. त्याने डोळे घट्ट मिटून घेतले. आता हे शेवटचं, यापुढे मी तिला दुखावणार नाही. काम आहे ते सतत राहीलही, पण तीही पुन्हा स्नेहासारखी निघून गेली तर? नाही, मी हे होऊ देणार नाही. मी पूर्ण ट्राय करेल तिला वेळ देण्याचा. हो, मी ठरवलंय, तो मनाशी ठरवत होता. ती जेवणाचा बहाणा करून खाली गेली असली तरी तिचं मन अर्जुनच्या शब्दांभोवती गुंफलेलं होतं. ती स्वयंपाकघरात काम करताना थोडीशी नाराजच होती. अर्जुन असे का आहेत? त्यांच्या याच स्वभावामुळे स्नेहालाही पटलं नसणार. I am 100% sure. पण खरं तर मला त्यांचं असं कामाशी बांधील राहणंही आवडतं. पण म्हणून जेव्हा नात्याला वेळ देणं गरजेचं आहे तेव्हा तो द्यावा तर लागेल. त्यांना हे समजायला हवं. पण मी बदलेन त्यांना. हो, मी बदलेन, अक्षया मनाशी ठरवत होती. इकडं जेवण बनवता बनवता अक्षयाने दुर्वाला कॉल लावला, कारण तिला आता कोणाशी तरी बोलावं वाटत होतं. रिंग होणारा कॉल पलीकडून लगेचच उचलला गेला. अरेच्छा, अगं मी अजून पोहोचलेही नाहीये घरी आणि लगेच तुझा कॉल. काय ग, काय झालं? काही नाही, थोडं बोलायचं होतं तुझ्याशी. अगं बोल ना, ऐकते मी. दुर्वा, अर्जुन असेच आहेत का ग पहिल्यापासून? काय ग, आता काय झालं? अचानक असं का विचारत आहेस? अगं ते हनीमूनला जायचा प्लॅन करत आहोत. अगं काय सांगतेस, मग चांगलंय की, ती उत्साहाने म्हणाली. हो, पण मला विचारत होते की कामही केलं तर चालेल का तिथे. व्हॉट? अगं तू सरळ नाहीच बोल ना मग. नाही ना, मी नाही बोलू शकले तसं. म्हणजे त्यांच्या दृष्टीने विचार केला तर मला बरोबर वाटलं, पण मला माहिती आहे त्यांचा स्वभाव. महाबळेश्वरला गेले होते तेव्हा पाहिलंय मी, सतत कॉल आणि कामच चालू होतं त्यांचं. सो काय बोलू आता? अरे देवा, वेडा येतो, कसं कळत नाही त्याला? स्नेहाच्या बाबतीत ही तो ही एवढी एक चूक करत होता. हा अक्षया, चूक तिथं चूकच आहे. मीही खूप समजवायचे पण नाहीच ऐकायचा. मग आता काय करणार आहेस? मला नाही माहीत, उगाच मन नाराज झालं हे ऐकल्यापासून.
ऑफकोर्स होणारच ना. थांब मी बोलतेच त्याला कॉल करून. नको नको दुर्वा, पुन्हा त्यांना वाटेल मी तुला सांगितलं. नको ना प्लीज. अगं मग आता काय, तिथे जाऊन काम करणार का तुम्ही? अवघड आहे बाबा या अर्जुनचं. एक काम कर, त्याला ना यावेळी त्याची चूक तूच दाखवून दे. म्हणतात ना सोनाराने कान टोचले की दुखत नाहीत, तसं. हो, मीही तेच ठरवते, काहीतरी करावं तर लागेल, बघू. हो ठीक आहे, मला त्याचा फोन आला आणि मला जर बोलला तर मी बोलणार. हां, मी नाही घाबरत त्याला. बर बर चल, मी ठेवते आता, बोलू नंतर. हो चालेल, बाय, म्हणत पलीकडून फोन कॉल कट झाला. मला वाटलेलंच, ही चूक तर स्नेहाबाबत सुद्धा झालीच असणार त्यांची. काहीतरी करावं लागेल आणि मी ते करणार, ती स्वतःशीच ठरवत होती. रात्रीची जेवणं सुरू होती. तिघंही जेवायला एकत्र बसलेले. तरीही थोड्याशा गप्प गप्प झालेल्या अक्षयाला पाहून अर्जुनला बेचैनी वाटत होती. पण तो आज तिला काही करून खुश करून सोडणार होता. तसं तर आजचा दिवस त्याच्या हातात होता अन संधीही होती. त्याने मनपूर्वक तसं ठरवलेलं. जेवण झालं की तो लगेचच काही न बोलता पुन्हा बेडरूममध्ये निघून गेला. तिने तोपर्यंत डायनिंग आवरलं, किचनमधली इतर कामही आवरून घेतली. सुनीतालाही आज सुट्टी दिलेली, सो तिला ते करणं भाग होतं. आणि तिनं आवरून काही वेळाने ती अखेर हॉलमध्ये आली, जिथं बाबा TV पाहत होते. एवढ्यात तोही वरून खाली आलेला दिसला आणि बाबांना म्हणाला, बाबा चला जरा बाहेर पाय मोकळे करून येऊ. अहो हो चल, मीही म्हणणार होतो, पण म्हटलं तू येशील की नाही. अहो येणार तर, का नाही येणार, चला येऊ जाऊन बाहेर, म्हणत तिच्याकडे एक कटाक्ष टाकून तो निघून गेला. अक्षयाला थोडं त्याचं हे वागणं विचित्र वाटलं, पण बाबांना एकटं वाटू नये असा प्रयत्न करत असेल असं समजून ती वर बेडरूममध्ये आली. पाहते तर बेडवर गुलाब पाकळ्या अंथरून ठेवलेल्या त्याने. लाईट्स ऑफ होत्या, पण एका बाजूला मेणबत्त्या जळत होत्या. त्या प्रकाशात रूम उजळून निघालेली. बरोबर बेडच्या मधोमध एवढ्या पाकळ्यात एकच रेड गुलाब ठेवला होता. म्हणजे वर येऊन हा उद्योग चाललेला त्यांचा. तिच्या गालात ते पाहून स्माईल आली. त्याचं तिच्यावर वेड्यासारखं प्रेम आहे तिला माहिती होतं, पण पहिल्यांदा नवरा बायको म्हणून चाललोय तर ती स्पेस आणि त्याचं अटेन्शन तिला या संपूर्ण ट्रिपमध्ये हवं होतं आणि तिला तसं वाटणंही तर साहजिक होतं. पण ती खंबीर होती. जिथं पाहिजे तिथं हक्कासाठी लढायचं आणि जिथं हवं तिथं त्याला समजून घ्यायचं, हा समतोल साधणं तिला ठाऊक होता.
बराच वेळ तिचा वेळ जात नव्हता आणि तो यायची वाट पाहणाऱ्या तिला आता झोप येऊ लागलेली. एवढ्यात तिला दुर्वाचा कॉल येऊ लागला. मग तिनं तो उचलला. हां बोल ना. ए अक्षया ऐक ना, I mean मला डिस्टर्ब नव्हतं करायचं, पण मी केला फोन. आधी सांग, तो आहे का तिथं? नाही, ते बाबांसोबत पाय मोकळे करायला बाहेर गेलेत. हां मग ठीक आहे, मी बोलू शकते. तर अगं मघाशी फोन केला होता त्याने मला बोलला ट्रिपचं आणि मग मीही बोलले त्याला. पण आधी सांग, तुला काय गरज होती त्याने विचारल्यावर लगेच हो बोलायची? तो म्हणाला तिला काही प्रॉब्लेम नाही. मग ठीक आहे ना, आणि अक्षया समजूतदार आहे, ती समजून घेईल मला. तर माझी आई, मी सांगते अशी सवय त्याला लावू नकोस, मग तर तो अख्ख्या आयुष्यात बदलणार नाही. अन हा समजूतदारपणा दाखवत दाखवत आतल्यात कायमची कुडत बसशील तू. अगं मला माहिती आहे, मी शांत बसणार नाहीयेच. त्यांना यावेळी दुखावणं नाही जमलं मला, पण हे शेवटचं असेल, मी करेन काहीतरी. हा तेच तेच सांगायचं होतं म्हणून केला मी फोन. आणि हो, ऑल the best आज रात्रीसाठी. अगं काही काय, ती हसली. एवढ्यात तिला अर्जुन आल्याची चाहूल लागली. मग मात्र ती मुद्दाम मोठ्याने बोलली, बरं मग दुर्वा काय म्हणतेस अजून, झोपली नाहीस का तू? अगं झोपणार आता. काय ग, तो आला की काय? हो, तू बोल ना. काय, मी खरंच बोलू? तो आलाय तरी. ठीक आहे. आणि ऐक, माझ्या डोक्यात एक सॉलिड आयडिया आली आहे. ट्रिपला जाशील ना तेव्हा बघच तू, तो सारखं कॉलवर राहील ॲज युजल. मग तूही तेच करायचं, सरळ मला फोन कर, मी बोलत राहीन तुझ्याशी. म्हणजे त्याच्या लक्षात येईल की जेव्हा गरज असते तेव्हा आपल्या पार्टनरला वेळ देणं गरजेचं असतं, आणि आपण बोलायचंही तेव्हाच जेव्हा त्याला तुझ्यासोबत वेळ घालवायचा असेल. कळलं का? ओके डन, ही आयडिया बेस्ट आहे, ती म्हणाली. एवढ्यात अचानक तिच्या ब्लाऊजची वरची नॉट सुटल्याचं तिच्या लक्षात आलं. तिचा हात भरकन नॉटकडे गेला आणि एवढ्यात तिला पाठीवर ओलसर स्पर्श जाणवला. ती एकाएकी शहारली. तिला मागे अर्जुन असल्याचं जाणवताच ती मागे वळली. म्हणजे ती नॉट त्याने खोलली होती हा विचार मनात येताच तिच्या डोळ्यात एक वेगळीच भीती दाटलेली, जी स्पष्ट तिच्या डोळ्यात दिसत होती. आणि तिलाच पाहत राहिलेला तो, त्याच्या डोळ्यात मात्र तिला एक वेगळीच नशा दिसत होती.
दुर्वा, मी फोन ठेवते, करेन नंतर, ती गडबडून म्हणाली. Okay, bye, good night. समोरून ती बोलत असावी, पण तिनं फोन कॉलही कट करून टाकलेला. तोपर्यंत तर त्याने तिला अनपेक्षितपणे जवळही ओढलेला आणि तिच्या हृदयाचे ठोके आता क्षणाक्षणाला वेगळीच स्पर्धा करत होते. त्यात त्याची बोटं आता तिच्या पाठीवर अलगद नक्षी उमटवू लागली होती आणि तिच्या शरीरभर रोमांच उठू लागलेले, श्वास जडावू लागलेला आणि हृदय तर धडधड करायचं थांबणंच अशक्य होतं. अर्जुन, काय हे? मी कॉलवर होते ना दुर्वासोबत, ती बोलली, पण त्यात एक कंपन होतं. पण दुर्वापेक्षा आत्ता माझ्याकडे लक्ष देण्याची गरज नाही वाटत आहे का तुला? तिला तो बोलत असताना तिचं मागचं एक हुक निघालं होतं आणि त्यावर आता त्याला काय बोलणार होती ती, तिच्या तोंडून आता शब्दच फुटेना झालेले. एवढ्यात त्याने तिला उचललं आणि तिला बेडवर घेऊन आला. तिच्या मनाची अवस्था अजीब झालेली. बोलायला शब्द सापडत नव्हते आणि त्याचं प्रेम दाखवण्याची ती अदा तिला घायाळ करून चाललेली. एव्हाना तिला बेडवर ठेवून तो तिच्यावर आलेला, ते बरोबर मधोमध ठेवलेलं फूल हातात घेऊनच. ते मऊ, नाजूक आणि कोमल फुलाचा स्पर्श आता तिच्या कपाळ चेहऱ्यावरून खाली सरकत होता आणि सोबतच त्याचे ओठ तिथं थांबायचे. अशाच एक क्षणी तिच्या ओठांवर त्याने अलगद ओठ टेकवले. तो त्याचा प्रत्येक हळूवार स्पर्श तिला बेभान करत होता क्षणाक्षणाला. आणि आता त्याने त्याची मान तिच्या मानेत खुपसली आणि तिच्या मान आणि गालावर तिला वेगळाच अनुभव देत तो खाली सरकू लागलेला. त्यावेळी तिच्या मनाची अवस्था ही हलक्या लाटांनी सागराच्या किनाऱ्यावर आदळण्यासारखीच होत होती. जणू धडधडणाऱ्या हृदयाचा ठोका कधी थांबत होता तर कधी वेगाने उसळत होता. त्याच्या प्रत्येक ओठांच्या स्पर्शासह ती शहारत होती आणि तिच्या ओठी त्याचं नाव मादकपणे यायचंच. अर्जुन. तिच्या ओठांवरून निघालेला तो शब्द थरथरत्या स्वरात गुंफलेला त्याच्या कानात अलगद पोहोचत होता, जो त्याला आणखीन तिच्याकडे खेचत होता. तो प्रत्येक क्षण जपून ठेवत होता मनाच्या खोल कोपऱ्यात. तिच्या शब्दांमध्ये दडलेल्या प्रत्येक भावनेचा अर्थ त्याला समजत होता. तिचे रोमांचित शरीर, तिचा लाजलेला चेहरा आणि ती थरथरती बोटं जी त्याला दूर करण्याचा निष्फळ प्रयत्न करत होती.
पण ते सर्व काही त्याला आकर्षित करत होतं, त्याला तिच्याकडे खेचत होतं. आणि त्याच्या बोटांचा तो मखमली आणि हळूवार स्पर्श तिच्या पाठीवरून अलवार फिरत होता, जणू काही तो ती प्रत्येक त्याच्या मनाची संवेदना, तीव्र प्रेम रेखाटत होता तिच्या शरीरावर, प्रत्येक वळणावर. आणि तो तिच्या मऊ नाजूक त्वचेला हलकेच स्पर्श करत राहिलेला आणि त्याच्या त्याच स्पर्शाने तिची शिरशिरी क्षणाक्षणाला वाढत होती. Akshaya, I love you so much. त्याचा तो उत्कट, खोल, मखमली आणि तिच्या नावाने भारलेला आवाज, त्याचा प्रत्येक शब्द तिला आणखी खोल प्रेमात खेचत होता, जणू त्या संधी प्रकाशात त्याच्या मनाची झेप आणि तृष्णा उलगडत होती. कधीतरी एक क्षणाला मध्येच थांबून किंचित बाजूला होत तो आता तिच्याकडे पाहत राहिला होता. तर डोळे मिटलेली आणि भलत्याच जगात हरवलेला तिचा चेहरा त्याला आकर्षित करून गेला. इकडे बघ ना यार अक्षू, तो तिला म्हणाला. आणि तिने आता कुठं डोळे उघडले आणि तिनं त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्या नजरेत निखळ प्रेम होतं, अनावर आवेग होता आणि एक न संपणारी तीव्रता होती, जी तिच्या हृदयाचा ठोका चुकवत होती. त्याचे ओठ पुन्हा तितक्याच आवेगाने आणि उत्कटपणे तिच्या ओठांवर स्थिरावले. अधिक सखोल, अधिक तीव्र ती त्याच्या त्या स्पर्शाला शरण गेली होती. त्याच्या प्रेमाच्या प्रत्येक लहरीत वाहू लागली होती. आता त्याच्या हाताने तिचे हात पकडले. दोघांनी एकत्रित श्वास घेतला आणि त्या क्षणी जग थांबल्यासारखं वाटलं. त्यांच्या प्रेमाच्या आठवणी, भावना आणि त्या प्रत्येक हळव्या स्पर्शात जणू ती वेळही विरघळून निघाली होती. तिच्या मनात असंख्य भावना एकवटलेल्या त्याच्या प्रत्येक स्पर्शाने त्या जागृत होत होत्या. ती त्याच्या मिठीत विरघळत होती, जणू त्याचा प्रत्येक श्वास तिच्या आत्म्याला पोहोचत होता. एकमेकांच्या उष्ण स्पर्शाने दोघांच्याही हृदयात प्रेमाचं वादळ निर्माण झालं होतं, जे ते शमविण्याचा प्रयत्न करत होते. तिच्या डोळ्यात आनंद आणि लज्जेची सरमिसळ होती, जी त्याच्या प्रत्येक स्पर्शाला अधिक प्रगल्भ बनवत होती. त्या रात्री प्रत्येक क्षणांच्या अनुभवाने एका उत्कट बिंदूला पोहोचलेले ते त्यांची जवळीक अखेरीस अधिक गहिरी झाली. त्यांच्या मनातील अंतरे तर कधीच मिटली होती, बस आता शरीर एक होत होती. तिने त्याच्या मिठीत शरणागती पत्करली होती. त्या क्षणी ती फक्त त्याची होती आणि तो तिचा, फक्त तिच्यासाठी.
त्या रात्री त्यांच्या एकमेकांशी असणाऱ्या प्रेमाला एक अर्थ प्राप्त होत होता आणि तो फक्त प्रेमाचा होता, न संपणाऱ्या त्यांच्या नात्याचा एक नवा अध्याय. आजचा भाग इथं संपलेला आहे. अक्षय आणि अर्जुन फायनली त्यांचं आयुष्य सुरू करत आहेत. एकमेकांवर असणाऱ्या प्रेम आणि विश्वासाच्या आधारावर स्नेहा नावाच्या येणाऱ्या वादळावर ते निश्चितच प्रत्युत्तर देतील. पण अर्जुनचं वर्कहोलिक असणं हे दोघांच्या नात्यात अडथळा तर निर्माण करणार नाही ना? तुम्हाला काय वाटतं, जिथं स्नेहा फेल झाली तिथं अक्षया पास होईल का?
बघूया अक्षया या बाबतीतही अर्जुनला कसं जिंकते. त्यासाठी पुढे काय होतंय जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Adhyayam. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, Subscribe करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.